अध्यक्ष महाशय आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी वरदराज अशोक भोसले, इयत्ता सहावी तुकडी ई मधील मी विद्यार्थी, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा या शाळेतील मी विद्यार्थी. मी आज तुम्हाला निसर्ग माझा सोबती या विषयावर काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही ऐकून घ्यावी. निसर्ग माझा सखा सोबती, बालपणीचा मित्र खरा, त्याच्या सानिध्यात राही सुखी समाधानी जगसारा. मित्र हो, निसर्ग म्हणजे काय तर आपल्या सभोवताली असणारा सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, झाडे, झुडपे, पशु, पक्षी, नदी, समुद्र इत्यादी सर्व सजीव निर्जीव गोष्टींपासून निसर्ग बनतो. निसर्ग फक्त मानवासाठीच नव्हे तर संपूर्ण जीवसृष्टीसाठी भरभरून असतो. निसर्ग खूप दिलदार आहे. त्याला बोलता येत नाही, पण तो कृतीतून सांगतो. मानवाने आपापसात धर्म, जात, वर्ण, भाषा यात वाटणी केलेली आहे, परंतु निसर्गाचा यात काहीच दोष नाही. तो सर्वांना समान मानतो आणि असा कुठलाच भेदभाव करत नाही आणि स्वतःचे काम पार पाडतो. निसर्ग खूप दिल दानशूर आहे. त्याच्यामध्ये ऑक्सिजन, शुद्ध हवा, पाणी, औषधे, फळे, फुले, सावली इत्यादी सर्व गोष्टी असतात. शाळेत एक वेळेस आपल्याला बसून कंटाळा येईल, परंतु निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर आपले मन रमून जाते. शाळेत एक वेळेस आपणास शिकवलेले कळणार नाही, परंतु निसर्गात गेल्यावर आपल्याला खूप काही शिकायला मिळते. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने सर्वप्रथम निसर्ग बनवला. त्याने आधी पाणी, हवा, पशु, पक्षी, झाडे आणि मग मानवाचा जन्म झाला. निसर्गाशिवाय मानवाला काहीच अर्थ नाही. निसर्गात झाडे असतात आणि झाडे तर आपल्याला ऑक्सिजन देतात आणि मानव ऑक्सिजन शिवाय जगू शकत नाही. मग मानवाने वृक्षतोड थांबवायला पाहिजे. काही काही वेळेस मानवाने निसर्गावर मात करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या त्या वेळेस निसर्ग मानवावर कोपला आहे. निसर्गाने मानवावर ज्वालामुखी उद्रेक, भूकंप, चक्रीवादळ, वादळ, अतिवृष्टी, दुष्काळ असे अशा अनेक संकटांना सोडले आहे. त्यामुळे मानवाने निसर्गावर मात करण्याचा प्रयत्न थांबवला पाहिजे आणि जर असे केले नाही तर मग मानवाचा जीव धोक्यात येऊ शकतो आणि सर्व जीवसृष्टीचाही जीव धोक्यात येऊ शकतो. संत तुकारामांनी तर निसर्गाला, वृक्षवल्लीला सगळे सोयरे म्हटले आहे. नदी आपल्याला शांत कसे राहायचे हे शिकवते.
फुले आपल्याला इतरांना आनंदी कसे करायचे हे शिकवतात, तर डोंगर, झाडे स्वतःच्या पायावर उभे कसे राहायचे हे शिकवतात. मग इतके सगळे शिकल्यानंतरही आपण कसे म्हणू शकतो की निसर्ग आपला मित्र नाही? तो आपला मित्रच आहे आणि आपला भविष्यातही मित्र असणार. फक्त आपण निसर्गाला आपला मित्र मानला पाहिजे. निसर्गा निसर्गही आपला मित्र आहे. धन्यवाद.